हॅलो फ्रेंड्स, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथे मी खूप सारे ब्लाऊज तुम्हा सर्वांसाठी ब्लाऊज कलेक्शन घेऊन आलेली आहे. तर तुम्हाला इथे मी ब्लाऊजची प्राईस मी किती घेत असते स शिलाई ती मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. आणि खूप छान डिझायनर पण आहे ब्लाऊज आणि सिम्पलमध्ये पण शिवलेले आहेत मी. तर तुम्हाला मी इथे एक एक करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा. तर बघा, हा ब्लॅक कलरचा ब्लाऊज आहे. याचा आपण बॅक डिझाईन मटका गळा घेतलेली आहे, सिम्पल डिझाईन आहे. तर याच्यात आपण अशी गोल्डन कलरची लेस लावलेली आहे आणि रेडीमेड not लावलेली आहे आणि याला असे लटकन आपण कापडाने तयार केलेले आहेत. तर बघू शकता. आणि हा फोर टक्समध्ये ब्लाऊज आहे. तर याची प्राईस आपण घेतलेली आहे दीडशे रुपये. तर हा ब्लॅक कलरचा ब्लाऊज आहे आणि इथे शक्यतो तुम्ही शिलाई मारताना हा ही लेस जोडता तेव्हा तुम्ही इथे लक्षपूर्वक शिलाई मारायचा किंवा कारण की हे स्टोन आहे याच्यामुळे आपली सुई पण तुटू शकते. तर दुसरं ब्लाऊज आपण इथे घेऊया. तर हा ब्लाऊज मी डिझाईनमध्ये बनवलेला आहे. तर याची प्राईस मी अडीचशे रुपये घेतलेली आहे आणि आपण इथे फ्रिलमध्ये डिझाईन तयार केलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता. आणि आकाशी कलरची आपण इथे लेस लावलेली आहे आणि इथे तुम्ही मोती वगैरे पण टक करू शकता. तर याची प्राईस आपण अडीचशे रुपये घेतलेली आहे आणि याची आपण कटोरी मध्ये ब्लाऊज तयार केलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता क्रॉस पट्टीमध्ये किती छान पफमध्ये तयार झालेली आहे आपली कटोरी ब्लाऊज. तर तिसरा ब्लाऊज आपण इथे घेऊया. तर हा तिसरा ब्लाऊज घेतलेला आहे. हा पण इथे आपण कटोरी ब्लाऊज तयार केलेला आहे. सिंपल ब्लाऊज आहे, पायपिंग लावलेली आहे याला. तर इथे तुम्ही बघू शकता याच्या बॅकमध्ये मी पायपिंग लावलेली आहे. सिंपल ब्लाऊज आहे, डिझाईन वगैरे काहीच नाही आहे. छोटंसं गळा आहे मागे. तर याची शिलाई आपण इथे घेतलेली आहे एकशे वीस रुपये. तर चौथा ब्लाऊज आपण इथे घेऊया. तर हा ब्लाऊज आपण इथे याची स्लीव्ज थोडी लांब केलेली आहे मी कस्टमरनुसार. तर याचा पानगळा केलेला आहे डिझाईनमध्ये आणि आपण इथे रेडीमेड not लावलेली आहे आणि डबल लेस लावलेली आहे पानगळ्याला. आणि पुढच्या साईडने आपण इथे प्रिन्सेस कट तयार केलेला आहे ब्लाऊज आणि याची स्लीव्जला पण मी इथे लेस लावलेली आहे. तर बघू शकता इथे आपण याची शिलाई घेतलेली आहे दोनशे रुपये. तर पुढच्या साईडने पण मी जरा विसरते. तर इथे आपण गोल्डन कलरची लेस लावलेली आहे पुढच्या साईडने पण आणि हा प्रिन्सेस कटमध्ये आहे फोर टक्स ब्लाऊज. तर इथे आपण याची शिलाई दोनशे रुपये घेतलेली आहे.
तर इथे आपण नेक्स्ट ब्लाऊज घेऊया. तर हा पण सिम्पल ब्लाऊज आहे गोल्डन कलरचा. तर याची पण आपण कटोरी ब्लाऊज तयार केलेला आहे. पुढच्या साईडने मी अशी पट्टी लावलेली आहे, दुमडून घेतलेली आहे, याला पायपिंग वगैरे काही नाही आहे. आणि सिम्पल ब्लाऊज आहे कटोरीचा. तर आणि बॅकमध्ये पण असं छोटासा गळा आहे, याला पायपिंग वगैरे काहीच नाही केलं. तर याची शिलाई आपण घेतलेली आहे एकशे वीस रुपये. तर नेक्स्ट ब्लाऊज घेऊया. तर हा पल पर्पल कलरचा ब्लाऊज आहे जुमीचू साडीवरचा. तर याची आपण डबल लेसमध्ये लावलेली आहे आणि मटका गळामध्ये पानगळा शेपमध्ये आपण इथे डिझाईन केलेली आहे आणि नॉट आपण रेडीमेड लावलेली आहे. आणि हे टक आपण इथे ब्लाऊजमधलेच लावलेले आहे, तयार केलेले आहे आपण. त्यानंतर इथे आपण पुढच्या साईडने फोर टक्स ब्लाऊज आहे हा आणि पुढच्या साईडने पण लेस लावलेली आहे. मी किती छान पद्धतीने इथे बघा तयार केलेला आहे मी हा ब्लाऊज. तर हा बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. तर इथे बघू शकता, शक्यतो इथे तुम्ही फूड वगैरे वापरू शकता, कारण की याच्याने आपली सुई पण तुटू शकते, हे लक्षात ठेवायचं आहे. तर याच्याने आपली सुई पण तुटू शकते. तर ह्या ब्लाऊजची पण मी शिलाई दोनशे रुपये घेतलेली आहे. तर आपण इथे नेक्स्ट ब्लाऊज घेऊया. तर हा ब्लॅक कलरचा ब्लाऊज आहे साडीवरचा. तर इथे आपण गोल्डन कलरची लेस लावलेली आहे मटक्या गळ्याला आणि सिल्वर कलरची डोरी लावलेली आहे रेडीमेड आणि हे आपण टकन इथे लावलेले आहेत. त्यानंतर फोर टक्स ब्लाऊज आहे हा आणि जी साडी होती त्याची आपण इथे क्रॉसपट्टी लावलेली आहे वेगळ्या रंगाची, साडीमधलंच कापड आहे आणि पुढच्या साईडने पण आपण अशी गोल्डन कलरची लेस लावलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर याची पण मी दोनशे रुपये शिलाई घेतलेली आहे आणि ही साडीमधलीच लेस होती तर मी इथे लावलेली आहे स्लीव्जवरती आणि हे साडीमधलंच कापड उरलेलं होतं त्याची मी इथे क्रॉसपट्टी लावलेली आहे. तर याची पण मी दोनशे रुपये शिलाई घेतलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता सगळेही ब्लाऊज कलेक्शन मी तुम्ही इथे तुम्हाला इथे दाखवलेले आहेत. तर तुम्हाला काही प्राईस ठेवायची आहे तुमच्या ब्लाऊजची तर तुम्ही ते तुमच्या कस्टमरनुसार ठेवा, तुम्हाला जितके पैसे देत असतील. तर thanks watching thanks for watching my video. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ स्किप न करता लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.